जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा प्रतिशोध म्हणून भारताने कोणते ऑपरेशन राबवले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच भारताने या हल्ल्याचा प्रतिशोध घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलेलं आहे. हे जे ऑपरेशन सिंदूर आहे हे कधी राबवण्यात आलं? तर हे ऑपरेशन सिंदूर 7 मे रोजी राबवण्यात आलं. मित्रांनो, 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवर जो हल्ला झाला होता त्यात 25 भारतीय आणि एका नेपाळी व्यक्तीला जीव गमवावा लागला होता. त्याचाच प्रतिशोध घेत आता भारताने पाकिस्तानातील 7 शहरांमधील 9 दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर हवाई हल्ले केले आहेत. हे जे हवाई हल्ले आहेत हे एकूण 25 मिनिट करण्यात आले असून मॅपमध्ये आपण पाहू शकतो या ठिकाणी हे हवाई हल्ले करण्यात आलेले आहेत. यात मुझफ्फराबाद, कोटली, बर्नाला, सियालकोट, तेहराकला, मुर्डिके आणि बवालपूर या 7 शहरांचा समावेश होतो. पहिला हल्ला POK मधील मुझफ्फराबाद येथील लष्कर ए तैयबाच्या सवाई नाला प्रशिक्षण केंद्रावर करण्यात आला. त्यानंतर इतर हल्ल्यांमध्ये जैश ए मोहम्मद व हिजबुल मुजाहिद्दीन या आतंकी गटांच्या तळाचाही नायनाट करण्यात आला. मित्रांनो, भारताने आतापर्यंत पाकिस्तानविषयी जे ऑपरेशन राबवले आहेत ते सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, तर नोट करून घ्या. भारताने 1965 मध्ये ऑपरेशन रिडल राबवलं होतं, 1971 मध्ये ऑपरेशन कॅक्टस लिली आणि 1971 मध्येच ऑपरेशन ट्रायडंट अँड पायथॉन सुद्धा राबवण्यात आलं. 1984 मध्ये ऑपरेशन मेघदूत, 1999 साली ऑपरेशन विजय व ऑपरेशन सफेद सागर राबवण्यात आलं. ऑपरेशन पराक्रम हे 2001 ते 2002 मध्ये राबवण्यात आलं व 2016 साली उरी हल्ल्यानंतर भारताने एक सर्जिकल स्ट्राईक सुद्धा केली होती आणि त्यानंतर 2019 मध्ये भारताने बालाकोट एअर स्ट्राईक सुद्धा केली होती, ज्यालाच ऑपरेशन बंदर असं नाव देण्यात आलं होतं. एवढे भारताचे पाकिस्तानविषयीचे महत्त्वाचे ऑपरेशन आहेत. सर्व लिस्ट नोट करून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये जोड्या लावा म्हणून यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि मित्रांनो, हे जे ऑपरेशन सिंदूर आहे याविषयी माहिती देण्यासाठी भारताने एक पत्रकार परिषद बोलवली होती व या पत्रकार परिषदेत या ऑपरेशनविषयी 3 व्यक्तींनी माहिती दिली. त्यात भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, तसेच भारतीय लष्कराच्या लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशी आणि हवाई दल विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा देखील यात समावेश होता. गुजरातच्या सोफिया कुरेशी यांच्याविषयी हा पॉईंट लक्षात ठेवा. त्या एक्सरसाइज फोर्स 18 प्रोग्रामचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला अधिकारी आहेत. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा.
संयुक्त राष्ट्राद्वारे प्रकाशित करण्यात आलेल्या मानव विकास निर्देशांक 2025 मध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या मानव विकास निर्देशांकामध्ये आपला भारत हा 130व्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, यंदाची ही जी रँकिंग आहे यात 2023 सालाची माहिती देण्यात आली असून यात 193 देशांमध्ये भारत 0.685 गुणासह 130व्या क्रमांकावर आहे. 2022 साठीच्या रँकिंगमध्ये भारत हा 193 देशांमध्ये 134व्या क्रमांकावर होता व यंदा भारताने 4 स्थानांनी प्रगती करत यात 130वं स्थान पटकावलं आहे. यंदाचा जो अहवाल आहे तो अहवाल A Matter of Choice, People and Possibilities in the Age of AI या शीर्षकाखाली प्रकाशित करण्यात आला आणि या अहवालातील माहितीनुसार सध्या भारत हा मध्यम मानवी विकास श्रेणीत आहे. भारताचं HDI मूल्य ज्यावेळेस 0.700 पेक्षा अधिक होईल त्यावेळेस भारत हा उच्च मानवी विकास श्रेणीमध्ये जाईल. बरं मित्रांनो, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा असं विचारण्यात येतं की हा अहवाल पहिल्यांदा कधी प्रकाशित करण्यात आला होता, तर UNDPद्वारे 1990मध्ये हा अहवाल पहिल्यांदा प्रकाशित करण्यात आला होता व सध्या 2010 पासून हा निर्देशांक 3 आयाम व 4 निर्देशकाच्या आधारावर तयार केला जातो. यातील पहिला आयाम कोणतं, तर दीर्घ व आरोग्यवान जीवन. दुसरा आयाम ज्ञान असून यात 2 निर्देशके समाविष्ट आहेत, ती कोणती, तर 25 वर्षापेक्षा अधिक वयाच्या प्रौढांची सरासरी शालेय वर्ष आणि 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांची अपेक्षित शालेय वर्ष यात ही 2 निर्देशके आहेत. व तिसरा आणि शेवटचा आयाम म्हणजे चांगले जीवनमान. या देशाच्या जीवनमानाचा दर्जा मोजण्यासाठी दरडोई स्थूल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजेच पर कॅपिटा GNI हा निर्देशक वापरला जातो. यंदाच्या अहवालातील माहितीनुसार भारतातील आयुर्मान हे 72 वर्षे इतकं झालं आहे, तर शिक्षणाच्या अपेक्षित वर्षांची संख्या ही 13 वर्षापर्यंत वाढली आहे व सध्या भारतातील प्रतिव्यक्ती राष्ट्रीय उत्पन्न हे 9,046 डॉलरपर्यंत वाढलं आहे. यातील लिंग असमानता निर्देशांकात भारत 193 देशांमध्ये 102व्या स्थानावर असून 2022मध्ये याच निर्देशांकात भारत हा 108व्या क्रमांकावर होता व यंदा 6 स्थानाने प्रगती करत भारताने 102वे स्थान पटकावलं आहे. बरं, यंदाच्या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये पहिलं स्थान कोणत्या देशानं पटकावलं, तर या निर्देशांकामध्ये 0.972 गुणासह आईसलँड पहिल्या क्रमांकावर आहे, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड दुसऱ्या, डेन्मार्क चौथ्या, तर जर्मनी आणि स्वीडन हे देश यात पाचव्या क्रमांकावर आहेत. भारताच्या शेजारी देशांची यात स्थिती सांगायची झाली तर चीन यात 75व्या क्रमांकावर आहे, नेपाळ 145व्या, भूटान 127व्या, पाकिस्तान 168व्या, श्रीलंका 78व्या, तर बांगलादेश भारतासहच 130व्या क्रमांकावर आहे. एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं की भारतासह 130व्या स्थानावर कोणता देश आहे, तर बांगलादेश हा यात भारतासह 130व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने 1 मे पासून एक राज्य एक नोंदणी म्हणजेच वन स्टेट वन रजिस्ट्रेशन ही योजना सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राने 1 मे पासून वन स्टेट वन रजिस्ट्रेशन ही योजना सुरू केली आहे. आता या योजनेचा फायदा काय होईल, तर कोणतीही मालमत्ता राज्यातील कोणत्याही उपनोंदणी कार्यालयातून नोंदवता येणार आहे. जर तुमची मालमत्ता पुण्यात असेल व तुम्हाला मुंबईवरून त्याचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आता या नवीन योजनेनुसार ते रजिस्ट्रेशन तुम्ही मुंबईवरून सुद्धा करू शकणार आहात. याआधी ज्या ठिकाणी मालमत्ता होती त्या ठिकाणीच जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागत असे, पण आता या नवीन नियमानुसार तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातून त्या मालमत्तेची नोंदणी करू शकणार आहात. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याने 1 मे पासून वन स्टेट वन रजिस्ट्रेशन ही योजना सुरू केली. पुढील प्रश्न, एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या 58व्या वार्षिक बैठकीचं आयोजन कोठे करण्यात आले? तर एशियन डेव्हलपमेंट बँकेची 58वी वार्षिक बैठक ही इटलीमध्ये पार पडली असून इटलीमधील मिलान या शहरात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या 4 दिवसीय बैठकीत भारताचं नेतृत्व कोणी केलं आहे? तर आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या बैठकीत भारताचं नेतृत्व केलं. आणि यंदाच्या या बैठकीची थीम काय होती? तर शेअरिंग एक्सपिरियन्स बिल्डिंग टुमारो अशी या वेळेसच्या या बैठकीची थीम होती. बरं मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, ही जी एशियन डेव्हलपमेंट बँक आहे ही एक प्रादेशिक विकास संस्था आहे व या संस्थेचा भारत संस्थापक देश असून भारताचा यातील हिस्सा हा 6.3% इतका आहे, ज्यामुळे भारत हा या एशियन डेव्हलपमेंट बँकेचा चौथा सर्वात मोठा भागधारक ठरतो. ही जी एशियन डेव्हलपमेंट बँक आहे याची स्थापना 19 डिसेंबर 1966 रोजी करण्यात आली. याचं मुख्यालय फिलिपिन्समधील मनिला येथे आहे व सध्या याचे अध्यक्ष कोण आहेत? तर मासातो कांडा हे याचे अध्यक्ष असून ते फेब्रुवारी महिन्यामध्येच याचे 11वे अध्यक्ष बनले आहेत. पुढील प्रश्न पहा, जर्मनीचे 10वे चान्सलर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर आता जर्मनीचे 10वे चान्सलर म्हणून फ्रेडरिक मर्ज यांची निवड झालेली आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत दुसऱ्या फेरीच्या मतदानात फ्रेडरिक मर्ज यांनी विजय मिळवत ते आता जर्मनीचे 10वे चान्सलर म्हणून निवडून आले आहेत. पहिल्या फेरीच्या मतदानात त्यांना आवश्यक बहुमत मिळाले नव्हते, पण दुसऱ्या फेरीत त्यांनी हे बहुमत मिळवत हा विजय मिळवला आहे. आणि मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीमध्ये पहिल्यांदाच दुसऱ्या फेरीच्या मतदानाद्वारे जर्मन चान्सलरची निवड झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या राज्याने भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर क्रिएटर लँड सुरू करण्याची घोषणा केली? तर आता भारतातील पहिले मनोरंजन शहर क्रिएटर लँड स्थापन करण्याची घोषणा ही आंध्र प्रदेश या राज्यानं केली. हे जे शहर आहे याची निर्मिती आंध्र प्रदेशमधील अमरावती येथे करण्यात येणार असून याची घोषणा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी 4 मे रोजी मुंबईतील वेव्ज या समिटमध्ये केली आहे.
मित्रांनो, याआधी आपण पाहिलंच होतं, अलीकडेच आंध्र प्रदेशने भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव हे अमरावती येथे निर्माण करण्याची घोषणा केली होती व आता भारतातील पहिले मनोरंजन शहर सुद्धा अमरावती येथेच निर्माण करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI data centre park कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच छत्तीसगड या राज्यामध्ये भारतातील पहिले artificial intelligence data centre park निर्माण करण्यात येत असून या पार्कचं भूमिपूजन छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णू देवसाय यांच्या हस्ते करण्यात आलं. हा पार्क छत्तीसगडमधील नवा रायपूर येथील सेक्टर 22 येथे निर्माण करण्यात येत आहे. हा पार्क एकूण 13.5 एकरवर पसरलेला असेल व यातील 2.7 हेक्टर क्षेत्र हे विशेष आर्थिक क्षेत्र म्हणून विकसित करण्यात येत आहे. आता हा प्रश्न पहा, मालदीवमधील मालीफाल्शू अटोल येथे आयोजित मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सरावात कोणते भारतीय जहाज सहभागी झाले? तर या मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सरावात भारताचे INS Sharda हे जहाज सामील झालं आहे. कोणतं जहाज? तर INS Sharda हे जहाज या युद्ध सरावात सामील झालं. नेक्स्ट क्वेश्चन, अँथनी अल्बानीज हे कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून पुन्हा निवडून आले? तर आता हे जे अँथनी अल्बानीज आहेत हे ऑस्ट्रेलिया या देशाचे सध्या पंतप्रधान आहेत व ते पुन्हा आता ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेत. ते कोणत्या पक्षाचे नेते आहेत? तर ते लेबर पार्टीचे नेते आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक रेड क्रॉस दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रेड क्रॉस दिन आहे हा दरवर्षी 8 मे रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस हेनरी ड्युनट यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. हेनरी ड्युनट यांनी रेड क्रॉस या आंतरराष्ट्रीय समितीची स्थापना केली होती व तसेच ते नोबेल शांतता पारितोषिक मिळवणारे पहिले व्यक्ती होते. बरं, यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर कीपिंग ह्युमॅनिटी अलाइव्ह अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त देण्यात येणारा 2025चा युनेस्को गिलेर्मो कॅनो पुरस्कार कोणत्या वृत्तपत्राला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच लाप्रेन्सा या वृत्तपत्राला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. या पुरस्कारांतर्गत किती रोख रक्कम देण्यात येते? तर 25,000 अमेरिकन डॉलर इतकी रोख रक्कम या पुरस्काराअंतर्गत देण्यात येते. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अन्न साठवणुकीची गुणवत्ता वाढवण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.